चिकोडी रोड मॅग्नम सिनेमाजवळ असलेले जासूद कॉम्प्लेक्समधील तीन गाळ्यामध्ये एका रात्रीत चोरी. चिकोडी रोडवरील जासूद कॉम्प्लेक्समध्ये 3 महिन्या अगोदर मोटार वायरिंग दुकानामध्ये चोरी झाला होता. त्याचप्रमाणे शनिवारी रात्री प्रवीण कुंभार यांचे कुंभार इलेक्ट्रॉनिक्स व गजानन पाटील यांचे दृष्टी मेडिकल व महेश कोळकी यांचे माई होजियारी या तिन्ही गाळ्याचे पत्रा काढून छतावरील प्लायवूड बोर्ड उचकटून खाली उतरून चोरी केली आहेत. या अगोदरसुद्धा मोबाईल दुकानामध्ये सुद्धा चोरी झाली होती, पण सध्या या पुन्हा हा चोरी झाल्यामुळे या गाळेधारकांना भीतीदायक वाटत आहे. या तिन्ही दुकानातील पैसे चोरून नेले आहेत. या घटनास्थळी बसवेश्वर पोलीस स्थानकाचे कॉन्स्टेबल पोलीस अधिकारी पाहणी करून पुढील तपास करीत आहेत. न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.